श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दत्तजयंतीला करा या मंत्राचा जाप, जे हवं ते नक्की मिळेल. सगळ्यात पहिले तर आपल्याला हा संकल्प घ्यायचा आहे की दत्तदेवांचं जे कार्य आहे, त्यांनी जे कार्य केलं आहे ते प्रत्येक कार्यापासून आम्ही काही ना काही नक्कीच शिकू. कारण की दत्त म्हणजे आत्मा, म्हणजे आपल्या आतच देवाचा निवास आहे. अवधूत म्हणजे अहंकारचा नाश करणारा, दिगंबर म्हणजे दिक दिशा, दिशा त्याचा अंबर आहे, अर्थात त्याचे वस्त्र आहे, जे स्वयं सर्वव्यापी आहे, सर्व दिशेमध्ये आहे, ते दिगंबर आहे. म्हणून जेव्हा पण आपण दत्तदेवाची पूजा अर्चना करू, त्यांची सेवा करू, तेव्हा नेहमी लक्षात ठेवा की दत्त कुठे नाही, आपल्या आतच निवासरत आहे. आम्ही गुरुदेव दत्ताचा जाप का करावा? पितृदोष असेल, विवाहामध्ये काही समस्या असेल, वैवाहिक संबंधमध्ये काही समस्या असेल, गर्भधारणमध्ये, वंशवृद्धीमध्ये अशी काही समस्या असेल, मंदबुद्धी, शारीरिक रोग, काही व्यसन असेल, मोठं संकट असल्यास, आर्थिक समस्या असल्यास आपण ही प्रार्थना, ही सेवा नक्कीच करू शकता. आपल्याला काय करायचं आहे तर त्या ठिकाणी व्यवस्थित पाट किंवा चोरंग ठेवायचं आहे, त्याच्यावर स्वच्छ वस्त्र टाकून त्याच्यावर दत्तची फोटो किंवा मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. आणि आपल्या मनानुसार जे पण तुम्हाला बरं वाटतं त्यानुसार दत्ताची पूजा अर्चना करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, त्यांना फूल व्हायचं आहे आणि त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. जे पण मनाला संतुष्टी दे त्या प्रकारची पूजा तुम्ही स्वतः करू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये अक्षदा आणि एक चमचा जल हातामध्ये ठेवायचा आहे आणि हा मंत्र बोलायचा आहे. ओम अस्य श्री दत्तात्रय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंदः श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अक्षत आणि जल भूमीवरती आपल्याला सोडून द्यायचं आहे. हा मंत्र आपल्याला जप करायच्या आधी, जो पण आपण मंत्र जप करूया त्याआधी हा विनियोग मंत्र वाचून दत्ताला आपण आवाहन करत आहे. त्यानंतरच आपण आपला कोणता मंत्र जाप सुरू करू शकतो, कारण की पहिले आपण दत्ताला आवाहन करू. मंत्र बोलण्यास काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थी आहे. मला इतकी मराठी येत नाही म्हणून मी क्षमा मागते.
या दिवशी जर जमत असेल तर आपल्याला उपवास पण करायचा आहे. जमत असल्यास, जर तब्येत बरी नसेल, आपण करू नसेल शकाल तरी चालेल. दत्तात्रयाचा हा जो मंत्र आहे हा जाप आपण दत्तजयंतीच्या दिवशी करू शकतो. आणि जर आपण ह्याला रोज करू इच्छुक असाल की मला रोजच हा मंत्र करायचा आहे, तर काही गोष्ट नाही, तुम्ही हा रोज मंत्र करू शकता. काही मोठी समस्या आहे त्यातून काही इच्छाशक्ती असेल ती प्राप्त करण्यासाठी जे पण तुमची इच्छा आहे, जी पण उपासना तुम्हाला करायची, त्या कोणत्या गोष्टीकरता तुम्ही करताय, संकटाकरता करताय, काय करताय, कशा करता करताय, ते आपल्याला दत्ताला सांगायचं आहे. त्यानंतर या मंत्राचा जाप आपल्याला 24 माळ जर जमत असेल तर 24 माळ करा आणि नसेल तर एक माळ सुद्धा आपण नक्की करू शकता. आणि ही जर मंत्र जाप करायचा आहे, या मंत्र जाप करता आपल्याला स्फटिक माळचा, जी स्फटिक माळ असती त्याचा उपयोग करायचा आहे. म्हणून आपण ही जी माळ कराल तेव्हा स्फटिक माळ नक्की आपल्याजवळ राहू द्या, त्याच्यावर हा मंत्र जाप करा. मंत्र जाप खूप छोटा आहे. ओम द्राम, ओम द्राम या मंत्राचा जप आपल्याला 24 माळ करायचा आहे. जमल्यास तर करा, नाहीतर एक माळ आपण रोज करू शकता, त्याने सुद्धा तुम्हाला फरक दिसू लागेल. त्यानंतर जर तुमची आर्थिक स्थिती करता तुम्हाला हा जप करायचा असेल, या खूप मोठी तुमच्यासमोर आर्थिक समस्या आहे किंवा कर्ज आहे आणि धनाची प्राप्ती होत नाहीये, तर हा मंत्र आपण नक्की करा. ओम रीम विद्युत जीवाय माणिक्य रूपिणे स्वाहा हा मंत्र आपण नक्की करू शकता. आणि या मंत्राला सुद्धा आपण जर जमत असेल तर 24 माळ जप करा आणि नसेल जमत तर एक माळ आपण दररोज करू शकता. तर हे आपण नक्की करा. आपल्या जीवनामध्ये जी समस्या आहे ती आपल्याला नक्कीच दूर होताना दिसेल. आता ही माळ आपण रुद्राक्ष माळाने करायची आहे. हा जो जप करायचा आहे हा रुद्राक्ष माळाने आपल्याला करायचा आहे. नक्कीच धन लाभ होईल तुम्हाला. आणि जेव्हा तुम्हाला हे धनलाभ झालं किंवा तुमच्या जीवनामध्ये जी पण समस्या आहे ती दूर झाली तर नक्कीच दत्तात्रय महादेवाला नमस्कार करा, त्यांना धन्यवाद द्या. पण वर्तमान स्थितीमध्ये राहून की हे कार्य माझं झालं, कोणतीही जप कोणताही उपासना करताना हे लक्षात ठेवा की हे देवा माझं हे कार्य झालं म्हणून त्याकरता तुम्हाला धन्यवाद.
रोज देवाला सांगा माझं काम झालं, तुम्हाला धन्यवाद. तर जेव्हा तुम्ही हे सांगणं सुरू कराल ना, तर तुमच्या जीवनातली जी पण नकारात्मकता आहे ती धीरे धीरे सकारात्मक होत जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्या वस्तूचं नक्कीच फळ मिळायला लागेल. तो पण आपल्याला फळ मिळत नाही, तो पण अनुभव येत नाही, जो पण आपल्या मनाची नकारात्मकता आपण दूर करत नाही. जर जीवनामध्ये तुम्हाला काही हवंय तर नक्कीच देवाला धन्यवाद देऊन सांगा की माझं हे काम झालं. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर त्याकरता मी क्षमा प्रार्थी आहे बोलता बोलता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ.